रायगडाच्या पॉवर प्लांटमध्ये काम करणारा जितेश चौहान काही दिवसांच्या सुट्टीवर घरी निघाला होता. दिवाळीची तयारी सुरू असल्यानं पत्नी व मुलांशी भेटण्याची त्याची खूप इच्छा होती. घरी निघण्यापूर्वी त्यानं नेहमीप्रमाणे पत्नीला फोन करून सांगितलं, बसमध्ये बसलोय, लवकरच घरी पोहोचतो. पण तो कॉलच त्याचा शेवटचा कॉल ठरला. काही तासांनी टीव्हीवर एक धक्कादायक बातमी झळकली, जैसलमेर जोधपूर बसला भीषण आग. पत्नीच्या नजरा स्क्रीनवर खिळल्या, तिचे हृदय धडधडू लागलं. ती वारंवार फोन करत होती, पण समोरून फक्त रिंग वाजत होती. कुटुंबीय तात्काळ जोधपूरला रवाना झाले. रुग्णालयात जखमी प्रवाशांमध्ये जितेशचा शोध सुरू झाला, पण निष्फळ ठरला. शेवटी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार समजलं की काही मृतदेह इतके जळाले होते की त्यांची ओळख पटवणं अशक्य झालंय. त्याचा भाऊ गजेश चौहान म्हणाला, आता फक्त DNA तपासच आमचा आधार आहे. आमचं सर्व काही त्या आगीत संपलं. दिवाळीचा उत्साह क्षणात शोकात बदलला. पत्नीला आठवतात ते फक्त त्या फोनवरील काही शब्द, बसमध्ये बसलोय. काय घडलं होतं? मंगळवारी सकाळी राजस्थानमधील जैसलमेर जोधपूर मार्गावर एक AC sleeper बसमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झालं आणि काही क्षणात बस पेटली. आग एवढ्या झपाट्यानं पसरली की प्रवाशांना बाहेर पडायलाही वेळ मिळाला नाही. या दुर्घटनेत 20 जणांचा मृत्यू झाला असून 15 प्रवासी जखमी झालेत. सर्व जखमींवर जोधपूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.